गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असे म्हणत 10 दिवस कसे उलटून गेले हे समजलेच नाही. विसर्जनाच्या दिवशी पारोळ्यातील एकमेव उजव्या सोंडेच्या गणपती मंदिरात श्री सत्यविनायकाची पूजा करण्याचा मान आम्हाला मिळाला. बाप्पाची मनोभावे पूजा करताना 10 दिवसाच्या आठवणी जाग्या झाल्या. रात्रभर जागून तयार केलेला मखर, डेकोरेशन, दररोज प्रसाद तयार करून आरती करताना उंच उंच सूर लावणे हे सर्व उद्यापासून होणार नाही याची खंत मनात होतीच. आरती करून आम्ही सर्वांचे आशीर्वाद घेतले. आई व सायलीनेही खूप मदत केली. बाप्पाला व मला मोदक खूपच आवडतात. क्यूट क्यूट बायको क्यूट क्यूट मोदक तयार करत होती. आपणही थोडा हातभार लावावा म्हणून पहिल्यांदा मोदक बनवले आणि मस्त तेलात तळून बाप्पाला अर्पण केले. आई पप्पांनी बाप्पाची छान आरती केली व आम्ही उज्ज्वल भविष्यासाठी बाप्पाला प्रार्थना केली. खुशीत असे मोदक खाऊन अंगात खूप शक्ती आली आणि विसर्जन म्हटले तर डान्स तो बनता है ना बॉस.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती अपने गांव चले, कैसे हमको चैन पड़े.
पाणावलेल्या डोळ्यांनी व जड अंतकरणाने बाप्पाची आरती करून आशीर्वाद घेऊन बाप्पाला विसर्जित केले. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.